Bappa अच्छा मारे बजरंग बली तुझ्या मायच्या मारी. गणपती बाप्पा मोरया. मी तुमचा लाडका सागर. तर आज आहे Maza Bappa series part चौथा दिवस आहे. तर आजची सुरुवात बघूया आपण कसं करतं ते. आज तर पहिला तर तुम्हाला आज आपला बाप्पा दाखवतो आणि त्यानंतर आज आपल्याकडं पाहुणे येणार, खूप सारे पाहुणे येणार आहेत आणि बहीण वगैरे येणार आहे माझी. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे तुम्हाला. तर हे बघा आपले बाप्पा, डे 4 आजचा असा लुक आहे आपल्या बाप्पाचा. कोण आला? ए कोण आला? खाऊ का आणलं? खाऊ दे मला. खाऊ दे. बाप्पाला आणलाय गॉगल. बाप्पा थोडी गॉगल घालतात.
ओवी मामा व्हिडिओ काढतो.
<laughs> हे पाया नाही पडली तू, पाया पड नाही. बोल गणपती बाप्पा मला मोठा कर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की आई रुई माते की
जय.
रोहिणी नाही, ओवी ओवी ओवी
ओवी माते की आणि ही काय आई माते की.
आरोही. ए थत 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 मायची मालिक मला मारते, मला का मारते? ए माझा शर्ट आहे, तुझ्या पप्पाचा शर्ट नाही. हा माझा शर्ट आहे, माझा, तुझ्या पप्पाचा नाही.
पप्पाकडे सेम आहे.
पप्पाचा नाही, माझा शर्ट आहे. हे बघ, हे तुझा बुक्की टेंगुळ करेल इकडे, तुला बुक्की टेंगुळ करतो इकडे. हे मला खाऊ.
किती वाट बघितली माहिती?
हे गणपती बाप्पा मोरया. हे बघ, मारामारी करतात. मारामारी करतात.
ए ओवी.
पाया पडा सांगायला लागतं, एवढे जण उभे आहेत पाया पडताना.
मला शिकवलं नाही, तुला समजत नाही का?
दुसरं सांगू
हा.
सांग का?
लाजाळू.
अशी माझ्या अंगावर डोक्यावरती गेली.
तो वायरीवर पाणी वतला, लाईट गेली.
लाईट गेली.
ए ओवी, तुला गणपतीसाठी मी नाही बोलवलं. नाही नाही, उद्या येईल ना घरी ठेवून ये. झोपली ना पप्पांजवळ ठेवून येईल.
हा. घरी राहा.
घरी राह तू, नको येऊ तू. <laughs> ए ठेव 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 ठेव. मी करू ठेव ठेव.
चाऊल काय बुद्धी.
तुला बुक्की टेंगुळ देईल, झपू झुपू करेल तुला. तिशी तर हाय कुठले ॲटिट्यूड? हा हाकते चड्डी झाली ॲटिट्यूड की बात काय ॲटिट्यूड? तो आता पहिले बोलायला शिक. काय काय बस माच्या मारे बजरंग बली, तुझ्या मायच्या मारी.
ए ओवी, ती आजी.
बजरंग बली बोल, बजरंग बली, बजरंग बली,
मायच्या मारी.
बजरंग बली की जय.
ओवी, ती आजी येणार आहे परत मारायला.